शाळेचा परिसर आहे आणि या शाळेच्या परिसरामध्ये काही लोकांनी अतिक्रमण केलं असल्याचा दावा मुख्याध्यापक यांनी केलेला होता. 2-3 दिवसाखाली ही बातमी प्रसिद्ध करण्यात आली होती PUJYA NAGRI NEWSमध्ये. यानंतर या ठिकाणी ज्यांनी ही जागा अतिक्रमण केलं त्यांचा जे दावा होता तीच ही जागा होती आणि ह्या जागेचे मालक आज आपल्यासोबत आहे आणि त्यांचा दावा आहे की ही जागा आम्ही खरेदी घेतलेली आहे, कसल्याही प्रकारचं आम्ही या ठिकाणी अतिक्रमण केलेलं नाही. आणि हा आपण पाहू शकता की ही जी शाळा आहे, शाळेच्या पाठीमागे बाजूमध्ये आपण पाहू शकता की या ठिकाणी जे घर आहे किंवा दुकान आहे त्यांचे मालक स्वतः आपल्यासोबत आहेत. मला तुमचा परिचय सांगा.
या इकडे. मी गुरुदास संभाजी कांबळे. मागील एक 5 वर्षापासून मी या ठिकाणी वास्तव्यास आहे.
आता या शाळेच्या मुख्याध्यापकांनी दावा केलेला आहे की ही जागा शाळेची आहे आणि तुम्ही अतिक्रमण केलेलं असा त्यांचा दावा आहे. तर मग ह्या संदर्भात तुम्ही काय काय सांगणार?
काय माहिती आहे का, दावा करायला आता ते तोंडी कोणीही काय बोलतं, त्यांनी त्याच्या बाबतीत जर समजा काय पुरावे दिले असेल याबाबत मी आपणाकडे सुद्धा विचारपूस केली होती की त्यांनी ही अतिक्रमण आहे किंवा पूर्ण त्यांची जागा आहे. मी त्यांना आज तुमच्या मार्फत चॅलेंज करू इच्छितो की शाळेकडे जागेबाबत काय पुरावे असतील तर त्यांनी ते दाखवावे. जसं की माझ्याकडे आज या जागेची खरेदी आहे, या जागेचा PTR आहे, या जागेची घरपट्टी भरतो मी, या ठिकाणी नळपट्टी आहे माझ्याकडं, हे सगळे पुरावे माझ्याकडे आहे आणि या ठिकाणी माझ्याकडून तरी कुठल्या प्रकारचं अतिक्रमण झालेलं नाही. परंतु मी या ठिकाणी बोलू शकतो की शाळेला मी बऱ्याच वारंवार आता त्यांनी जे बोललेत की या ठिकाणी अतिक्रमण केले, तर त्यांनी माझं कुठेही नाव घेतलेलं नाही की मी केले असं. परिसरामध्ये केलं आहे, परंतु आपल्या न्यूजमार्फत माझ्या घराचं चित्रीकरण करण्यात आलं होतं. त्या चित्रीकरणात तुमची जी हेडलाईन होती ती हेडलाईन अशी होती की जिल्हा परिषद शाळेच्या आवारामध्ये अतिक्रमण किंवा अतिक्रमणबाबत. तर त्यामुळे मला असं म्हणायचं की तुम्ही जे चित्रीकरण केलं तिथं माझे दोन दुकानं असतील किंवा माझी जी खरेदीची जागा आहे त्या जागेच्या इथं तुमचे जे नाव होतं अतिक्रमणाचे, जे तुमचं जे हेडलाईन होती त्या हेडलाईनमुळं मला असं वाटतं की त्या जागेमध्ये आज मला उद्या जागा विकायची असेल आणि त्याबाबत ती हेडलाईन बघून लोक घाबरायला लागले की बाबा ही जागा तुमची अशी अशी आहे, अतिक्रमणची आहे. परंतु मी तुमच्या मार्फत आज सांगू शकतो की या जागेचे सगळे पुरावे आणि तुम्हाला मी आता या ऑन the spot देतोय पुरावे सोबत तुम्हाला.
म्हणजे ही जागा तुम्ही खरेदी घेतली असं तुमचं म्हणणं आहे?
खरेदी घेतले आहे. आणि ह्या तुमच्या न्यूजमुळं झालं असं की माझी मिसेस मार्केटमध्ये भाजीपाला आणायला गेली असतात, तिथं बायका विचारतात की बाबा की हे तुमचे जर राहता घर तुम्ही खरेदीचं सांगायचं, आम्हाला मालकी सांगायचं, तर ती न्यूज अशी अशी आली आहे. त्या न्यूजमुळं काय झालं की आमचं सगळ्याचं मानसिक संतुलन या ठिकाणी ढासळलेलं आहे.
या शाळेचे मुख्याध्यापक आहेत, त्यांनी लेखी तक्रार जिल्हाधिकारीकडे दिलेली आहे की हे आमचं अतिक्रमण मुक्त करावं, त्या आधारावर ती बातमी करण्यात आली होती. पण तुम्ही आज दावा करताय की तुम्ही तुमची जागा ही खरेदी आहे. तर ठीक आहे, तुमचं शाळेचं आणि तुमचा जे काही वाद असेल, आपण शाळेची बी बाजू दाखवली, आज तुमची बी बाजू दाखवतोय आपण, त्या त्या संदर्भात काही नाही, आमचं काम आहे बातमी दाखवायचं.
हो, बरोबर आहे, बरोबर. नाही, माझा आणि शाळेचा अद्याप काहीच वाद नाही. नाही, शाळेसोबत माझा कुठलाच वाद वाद नाही.
हां,
आणि मला असं म्हणायचं आहे की जे तुमच्या मला फक्त वैयक्तिक असं बोलायचं की आतापर्यंत शाळेने मला कुठला पत्रव्यवहार केला नाही. जर शाळा त्यांच्या मालकीची असेल किंवा मी त्यांच्या जागेत असेल तर त्यांनी मला नोटीस तरी एखादी पाठवायला पाहिजे होती. आतापर्यंत अशा प्रकारची कुठली या 4-5 वर्षामध्ये मला नोटीस आली नाही. माझी जागा आहे ती खरेदी ऑफिसमधून रजिस्टर करून मी खरेदी केलेली आहे. त्याच्या बाबतीत नगरपालिकेमध्ये ज्यावेळेस आपण एखादी जागा खरेदी झालेली जागा नगरपालिकेमध्ये नाव नोंद करतो, त्यासाठी एक पेपरला न्यूज द्यावी लागते. त्याचा कालावधी असतो 50 दिवसाचा, 30 दिवसाचा काय. त्या कालावधीमध्ये कोणाचं काय ऑब्जेक्शन नव्हतं. त्याच्यानंतर तिथला पीटीआरही बनलेला आहे. त्याच्यामुळे माझ्याकडे जे पुरावे आहेत ते भक्कम आहेत आणि त्या पुराव्या आधारे मी असं बोलतो की माझ्याकडून कुठलं अतिक्रमण झालेलं नाही. आपण जे बातमीमध्ये माझ्या घराचा फोटो डिस्प्ले केलेला आहे तो तुम्ही सांगावा की बाबा ह्या बाबतीचे पुरावे माझ्याकडनं बघावे आणि तो फोटो जो आला आहे तो तुम्ही इतर चित्रीकरण करताना असं तुम्हीच लोकांना सांगावा की बाबा ह्याबाबत जे आहे चित्रीकरण झालेलं आहे ते चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे.
तसं नाही, त्यांनी त्यांचा दावा केला, तुम्ही तुमचा केला. तर आता आपल्यासोबत ह्या जागेचे मालक गुरुदास कांबळे आहेत आणि आपण पाहू शकता की हे जिल्हा परिषद शाळा आहे आणि या शाळेच्या मुख्याध्यापकांनी दावा केला होता की हे अतिक्रमण झालेलं आहे, पण हे मालकाचा दावा आहे की ह्यांनी जागा ही खरेदी घेतलेली आहे, कसल्याही प्रकारचं या ठिकाणी यांनी अतिक्रमण केलेलं नाही आणि या जागेचं ती नगरपालिकेला टॅक्स पण भरतात आणि घरकुलासाठी सुद्धा यांनी ॲप्लिकेशन दाखल केले ह्यांनी असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि आपण पाहू शकता की हे मागची जी बाजू आहे, जे दिसतंय आपल्याला ते जिल्हा परिषद शाळेचा परिसर आहे आणि त्याच्या
दुसरा एक माशाच्या व्यवसायाबद्दल.
पाठीमागील बाजूस हा त्यांचा घर आहे.
बरं,
आणि दुसरा एक विषय असा होता की ह्यांनी या ठिकाणी माशेचा व्यवसाय करतात आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांना दुर्दंगी येते असं त्या ठिकाणी मुलांनी आणि शिक्षकांनी सांगितलं होतं. पण या ठिकाणी आता तुमचं या ठिकाणी मासेचा व्यवसाय चालू आहे का?
सध्या 6 महिने झाले की सीना कोळेगाव धरण जेव्हा आटलं होतं त्यावेळेस मी एकाला माशाचा व्यवसाय करण्यासाठी हे दिलं होतं, पण 6 महिन्यापासून हा व्यवसाय माझा बंद आहे.
हम्म.
पण परवा जर मी बघत होतो की त्याच्यामध्ये काही लोकांचे बाईट्स होते विद्यार्थ्यांचे, आता त्यांना ते प्रेशराईज करून सांगितलं होतं, कारण विषय असा येतो की उर्दू शाळा ही त्या कोपऱ्यामध्ये आहे.
हम्म. हम्म.
तर उर्दू शाळेमध्ये जर कुणाला जायचं असेल तर एक तर ते पाकिस्तानचं घर तिकडनं एक गेट आहे, तिकडनं जातो विद्यार्थी, आणि इकडनं आला तर हा विद्यार्थी तिकडे जातो.
हम्म.
त्या विद्यार्थ्याला माझ्या घरासमोरून जाणं म्हणजे ते काकेत कळसा आणि गावाला वळसा.
असा विषय होतो. त्या विद्यार्थ्यांना इथून जाण्याचा कुठलाही प्रसंग येऊ शकत नाही, कारण जर तुम्हाला सरळ सरळ रस्ते दोन आहेत तर तुम्ही विनाकारण असं फिरून जाणार का? तर मला असं म्हणायचं की ज्या ठिकाणी आपण ज्ञान घेतो त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना असं चुकीचं मार्गदर्शन करून त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा प्रेशर नाही केला पाहिजे. आजही मी तुम्हाला चॅलेंज करून सांगतो की ज्या ज्या विद्यार्थ्यांना त्यांनी बाईटमध्ये बोलायला सांगितलं की आम्हाला दुर्गंधी येते, एका विद्यार्थ्यांनी सांगितलं की हॉटेलचे, अहो हॉटेल माझं एक महिना पण चाललं नाही, हॉटेल तिकडे पोलीस स्टेशनच्या भिंतीला आहे. त्या विद्यार्थ्यांनी सांगितलं की हॉटेलची घाण रस्त्यावर असते, हे पटण्यासारखं काय आहे का? हां, कोणी कोणी म्हणले की आता एक कुठला शालेय कोणता तो कमिटीचा अध्यक्ष होता, तर तो म्हणतोय की माशाचं दुकान बंद. अरे बाबा, तू झोपेत आहेस का? तू मुलांना शाळेत पाठवतो, तू बघ आधी शाळेमध्ये काय प्रकार चालतो. 6 महिन्यापूर्वी माशाचं दुकान मी कुणाला दिलं तर ते बंद झालेले. टोटली या ठिकाणी कुठलाही माशाच नाही. तुम्ही एखादाही मला व्यक्ती आणून दाखवा. माझा व्यापार होलसेलचा व्यापार करायचा एक माणूस इथं, आणि इथं त्यावेळेसही माशाचा धंदा नव्हताच. हा वेळेस तो बोलला की होलसेल व्यापार होता तिथं, आणि ठीक आहे. आता धरणच आटल्यानंतर तो मासे येणार कुठून मला सांगा? माशाला वाढण्याचा कालावधी वगैरे असतो, तर त्याचा काहीतरी ठराविक असतो. थोडं जरी आपल्या बुद्धीला त्यांनी चालना द्यायला पाहिजे होती. बरं, तुझा मुलगा कुठं उर्दू शाळेत शिकतो, बरं या ठिकाणी उर्दू शाळेच्या विद्यार्थ्यांना येण्याचा प्रसंग येऊ शकतो का मला सांगा? काय संबंध येतो मला सांगा? हा, दुसरी गोष्ट, त्यांनी एक चित्रीकरण त्या व्हिडिओमध्ये केलेलं बघितलं मी की माझ्या भावाचा मुलगा झाडाला पाणी मारतोय. त्यावेळेस मी पुण्याला होतो, मी सांगितलं त्याला, अरे झाडं बिडं वाळते, तू बोर चालू कर. बोर आता एक 15 दिवस झालं मोटर टाकली बोरमध्ये, आणि याच्या अगोदर पावसाचंच पाणी होतं आणि नगरपालिकेला 4 दिवसात एकदा पाणी येतं. ते पाणी आल्यानंतर ही झाडाकडे दाखवा जरा. हे जे झाडं बघता आज अख्ख्या तुम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये कुठेही बघा, अशा प्रकारचे झाडं तुम्हाला कुठे एक सुद्धा दिसणार नाही. अहो त्यांनी ते अख्खे रेडीमेड झाडं आणले होते, 2-2, 3-3 हजाराचे झाडं होते. आज हे झाडं मला सांगा कसे जोपासतात, कुठल्या प्रकार पद्धतीने? आणि इथं म्हणतात की दुर्गंधी येते. आज पत्रकार स्वतःच इथं उभा आहेत, त्यांना कुठल्या प्रकारची दुर्गंधी येते का आपण त्यांनाच विचारू. आणि माशाचा धंदा जर आता तात्पुरता बंद केला असता तर इथं काही ना काय वास आला असता, त्याच्या काही ना काय असते गोष्टी. आज त्यांनाच विचारू की तुम्हाला या ठिकाणी दुर्गंधी माशाची येते का?
गेल्या 6 महिन्यापूर्वी या ठिकाणी मासेचा होलसेल व्यवसाय यांनी केला होता, मात्र 6 महिन्यापासून या ठिकाणी कसल्याही प्रकारचा माशाचा व्यवसाय नाही आणि तो मागेच बंद करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो जे रस्त्यावर जे चिखल झाला होता विद्यार्थ्यांना, तर त्यांचा दावा आहे की हे झाडं मी स्वतः लावलेले आहेत आणि ह्या झाडाला जे आपण पाणी मारतो ते झाडाचं पाणी आपण ह्या जे मुख्य रस्ता आहे शाळेचा त्या गेटवर हा पाणी जाऊन त्या ठिकाणी चिखल झालेला होता. मी या शाळेच्या रस्त्यावर कुठल्याही प्रकारचं हॉटेलचं सांडपाणी सोडला नाही असं या ठिकाणी ह्या कांबळे यांनी आता या ठिकाणी सांगितलेलं आहे.
नाही, तुम्हाला सांगा की तुम्हाला काय तसं दिसून येते का?
हां,
तुमची स्वतःचं पण मत सांगा. मला असं म्हणायचंय, बरे जरी तुम्हाला मी तुम्हाला सांगितलं की बाबा माझी न्यूज करा म्हणून, पण तुम्ही स्वतःचे जे निदर्शनास तुमच्या येत आहे ते तुम्ही थोडंसं सांगावं असं मला म्हणायचं.
नाही, आता या ठिकाणी तर कसल्या प्रकारचा वास नाही किंवा माशी दिसत नाही.
बरं, एका दिवसामध्ये माशाची वास जाऊ शकते का?
तुम्ही 6 महिन्यापूर्वी
असं कोणालाही कुठे तज्ञ आणा, कुठेही दाखवा. आणि दुसरी गोष्ट, रस्त्यावर जे पाणी येतं ते बोरचं पाणी किंवा नळाचं पाणी येतं, कुठलीही दुर्गंधी नाही. माझ्या घरात किंवा माझ्या परिसरासाठी पाईपलाईन काढली, तिकडे माझा श्वास खड्डा आहे.
हे पाणी फक्त या ठिकाणी समजा झाडांना देण्याच्याच उद्देशाने मी मारलेलं आहे. तिकडे पाईप सुद्धा आहे बघा खाली टाकलेला, तो नळाचं पाणी आलं का तो पाईप हे करून मी त्या ठिकाणी पाणी सोडतो. व विद्यार्थ्यांना अशा प्रकारे चुकीचं मार्गदर्शन करणं, शाळेमध्ये तरी करणं एकदम चुकीचा विषय आहे. ह्या पालकांनी सुद्धा कमीत कमी विचार केला पाहिजे की आपण आपल्या मुलांना काय शिकवतो. शिक्षकांनी अशी चुकीची माहिती देऊन एखाद्याला टार्गेट करण्यासाठी अशी चुकीची खोट्या गोष्टी शिकवल्या नाही पाहिजे. आज सरळ सरळ विद्यार्थी म्हणतात की वर्षभर ओला असतं. एक विद्यार्थ्याची मी बाईट बघितली, खूप चुकीचे संस्कार आहेत. तुमच्याकडनं चांगला विद्यार्थी कधीच घडू शकत नाही, कारण तुमची मेंटॅलिटी तशी नाही. हा, जे सत्यता आहे ते सत्यता दाखवा तुम्ही, त्याच्यात काहीच नाही. मी बोललो ना, माझी खरेदीची जागा आहे, त्याचे पेपर मी तुम्हाला सादर करतो. त्यांनी तर काय दिले नाहीत पेपर, बरोबर आहे? दिले असतील तरी मला दाखवा ते, किंवा त्यांनी मला द्यावेत. आज त्यांनी कुठं गुन्हा दाखल केला, मला त्याच्याशी काय देणं घेणं नाही. माझी जागा क्लिअर आहे, मला माझ्या जागेचा माझ्याकडे PTR आहे, घरपट्टी भरतो, नळपट्टी भरतो, सगळ्या गोष्टी अपडेट आहेत. असं बी नाही की मी भरलेलं नाही. लाईट बिल सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता, इकडे मीटर आहे माझा, समोरच आहे. तर सगळ्या गोष्टी माझ्या व्हॅलिड आहेत. आणि राहिली गोष्ट की मी या ठिकाणी राहतो, आज काय माझे कोंबड्या बिंबड्या 4-2 असतील, तो एक पाळीव प्राणी या ठिकाणी माणूस कोणी नसतं रात्रीचं, मला सांगा त्यांनी विषय उचलायला पाहिजे. ज्या ठिकाणी तुमची मुख्य गेट आहे त्या ठिकाणी एंट्री येता का तुम्हाला दाखवतो, त्या ठिकाणी आज हजारो लोक दिवसातनं येऊन लघवी करून जातात. आता माझ्याकडे संडासला सुद्धा बसलेले लोकांचे फोटो आहेत. तर शाळेच्या परिसरामध्ये असं होतं. माझं वास्तव्य असल्यामुळे मी तर म्हणतो की दुर्घटना घडल्या नसतील काय. या ठिकाणी छोटीशी लाईट आहे बघा, एवढीशी लाईट आहे, तिथून काही दिसत नाही. मी नगरपालिकेला 10 वेळा सांगितलं की इकडं लाईट तुम्ही लावा. रात्री पूर्ण अंधार असतो इकडं. आज मला वाटतं की इथं कुठे इथं सुद्धा एक नारळाचं झाड आहे, नारळ आलता उगून. माझा प्रामाणिक प्रयत्न आहे, मी त्याला 4-2 दिवसाला तिथे एखादी बकेट पाणी घालतो. या परिसरामध्ये <clears throat> आज शाळेच्या आवारामध्ये असताना याची किती घाण आहे बघा. शाळेच्या हद्दीमध्ये या एवढे विद्यार्थी तर वावरतात. आता मी शाळा शिकलो, शाळेमध्ये विद्यार्थी परवा घागरीनं पाणी वाहत होते. मग जेव्हा छोटंसं झाडं होते त्यावेळेस त्यांनी हे काढून स्वच्छ ठेवायला पाहिजे होतं. स्वच्छतेच्या गोष्टी आज घाण काय कोणी विचारपूर्वक करत नसतं. आज या ठिकाणी झाडाला सर्व, मी त्या दिवशी नव्हतो, त्या दिवशी तुम्हाला चित्रीकरणामध्ये माझ्या भावाचा मुलगा पाणी मारत होता, थोडंफार पाणी रस्त्यावर आलं होतं, पण त्यांनी काय केलं की पूर्ण झाडाला पाणी मारलं होतं. ओव्हरफ्लो झाल्यामुळे थोडंफार आलं होतं, त्यांनी ते बोरचं पाणी होतं. मला सांगा, विनाकारण बोरचं पाणी रस्त्यावर मी का सोडू? मला लाईट बिल येत नाही का त्याचं? ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेतल्या पाहिजे. विनाकारण कोणाची तरी दिशाभूल करण्यासाठी, समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी असं कोणाला तरी बाईट चुकीची द्यायला सांगणं, स्वतः चुकीची बाईट देणं, हा कायदेशीर बाबी कोर्टामध्ये मॅटर चालू असेल, कोर्ट बघेल काय असेल ते. जेव्हा मला कोणाची नोटीस येईल मी त्याला त्याचं उत्तर देईल, पण विनाकारण माझ्या जागेकडे बोट दाखवून अतिक्रमण बोलणं हे चुकीचं आहे, या ठिकाणी मी सांगतो. आणि आपणही याची दखल घ्यावी <clears throat> या ठिकाणी मी एवढं सांगतो.
हे आपण पाहू शकता, ही जिल्हा परिषदची शाळा आहे आणि या परिसरात दुसरे पण 2-3 शाळा आहे आणि ह्या परिसरामधील जी जागा आहे त्यांनी अतिक्रमण केलेलं नाही, त्यांनी स्वतः खरेदी केलेली आहे. हे आपण पाहू शकता, ही जे घर आहे त्यांनी अतिक्रमण केलेलं नाही असा दावा या जागेचे मालक गुरुदास कांबळे यांनी केलेला आहे आणि ही जागा त्यांची खरेदीची आहे आणि हे जे झाड आहे त्या झाडाचा पाणी ते रस्त्यावर गेला होता. मी काय जाणीवपूर्वक रस्त्यावर पाणी सोडलेलं नाही असं त्यांनी आज आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि त्यांनी त्यांची बाजू खुलासा आज या ठिकाणी आपल्या PUJYA NAGRI NEWSवर मांडलेला आहे. या ठिकाणी आता आमचं live प्रसारण आम्ही या ठिकाणी आता बंद करत आहोत. धन्यवाद.